नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजाराच्या समोर चाललेला आहे. अशातच काही बाजार समितींनी सहा हजाराच्या वरही बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेली दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी अवकालेले नऊशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले पाच क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आंबेजोगाई बीड या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेले चारशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे तेहतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.